Here we go, finally मी वाकणला पोचलो आहे. या लोकेशनला मी फूड हब बोलतो. माझ्या बघायला की ऑलमोस्ट आपण आता उडणार आहे पुढे जाऊन. <laughs> कुठून येतोय भाई, काय करतोय? काय इंडिकेटर नाही, काय नाही, डायरेक्ट येऊन लेफ्टला टाकली गाडी त्यांनी. एक मिनटं, एक खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे माझ्याकडे तुमच्यासाठी. आता मला असे माझे काही मित्र आहेत जे नेहमी सांगत असतात की भाई तुझ्या बाईकची कंडिशन अशी काय आहे, का असं बाईकला ठेवतो. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो, बघा, लुक ॲट दिस. आता मला एक सांगा, जर तुम्ही एवढं राईड करणार कंटिन्युअसली इकडे तिकडे इकडे तिकडे, तर ऑफकोर्स तुमची बाईक खराब होणार ना यार. तर ही आताची कंडिशन आहे, ऑलमोस्ट पूर्ण चिखलाने भरले bike. Cool, no problem. Here we go, finally मी वाकणला पोचलो आहे. या लोकेशनला मी फूड हब बोलतो माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये. हा लोकेशन ना कसं आहे माहिती आहे, इंटरेस्टिंग काय आहे की माझ्या गावापासून म्हणजे महाडपासून ते मुंबईपर्यंत एकदम सेंटरला आहे, ऑलमोस्टमध्ये. तर ब्रेक घेण्यासाठी एकदम बेस्ट जागा आहे. तर मी नेहमी इकडेच थांबतो. आता देखील इथे मी स्नॅक्स खाल्लेले आहेत. तर चला इथून आपण पुढे जाऊया आणि ऑलमोस्ट अर्धा डिस्टन्स बाकी आहे इथून महाडसाठी. तर पुढे तर रोड कंडिशन मला माहीत आहे आणि ते मी ती मी तुमच्यासोबत शेअर पण करेन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये राहा. ही लोकेशन ना एकदम प्राईम लोकेशन वाटते मला नेहमी. इथे ॲक्च्युली नागोठणे जे आहे त्याची हद्द संपते. हे असंच वाटतं ना बघायला की ऑलमोस्ट आपण आता उडणार आहे पुढे जाऊन. <laughs> इंटरेस्टिंग आहे खूप. इथून कोलाड पोलीस स्टेशनची हद्द चालू होते पुढे. हा रोड जेव्हा पूर्ण रेडी होईल ना तेव्हा खूप भारी असेल इथे. ऑलमोस्ट तिकडचा एरिया पण कव्हर होईल. हा व्ह्यू तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल की माहीत नाही, पण एकदम ऑसम व्ह्यू आहे एकदम, मतलब मी एक्सप्लेन नाही करू शकत एवढा भारी व्ह्यू आहे हा. आता हळूहळू काळोख पडतोय, आपले फॉग लाईट्स ॲक्शनमध्ये येतील. आता मी खांब या गावाकडे पोचलो आहे. टाईम ऑलमोस्ट सात वाजून वीस मिनटं झालेत. ॲज पर गुगल मॅप्स मला अजून दीड तास लागेल. जवळजवळ साडेआठ ते पावणे नऊ वाजेपर्यंत मी पोचेन महाडला. रोड कंडिशन खरंच खूप छान आहे. वाकणनंतर चांगली आहे रोड कंडिशन. हा एक डायव्हर्जन खांब या गावाचा. हा जो तुम्ही राईटला बघताय हा काम चालू आहे ब्रिजचा. पॉटहोल्स आता मी जवळजवळ कोलाडच्या दोन किलोमीटर आधी आहे. इथे फक्त आपल्याला एक ब्रिज लागेल छोटासा आणि त्यानंतर आपण ऑलमोस्ट कोलाड मार्केटमध्ये एंटर करू. तुम्ही काही बोला, पण गावाकडचा पाऊस आणि मुंबईकडचा पाऊस यामध्ये जमीन आसमानचा डिफरन्स आहे. गावाकडे आल्यावरती एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्यामध्ये. तुम्ही पण नक्कीच अशी एनर्जी फील करत असाल, मला नक्कीच कमेंट करून सांगा. शेवटी आपण कोलाड मार्केटमध्ये पोहोचलो आहे. काम तर इथे जोरात चालू आहे, पण डायव्हर्जनची रोड कंडिशन थोडी चांगली असायला हवी आहे. मित्रांनो, आता आपण इंदापूरमध्ये एंटर केलेलं आहे. आता ऑलमोस्ट साडेसात वाजलेत. आपण ऑन टाईम आहोत, ॲज पर प्लॅन चाललो आहे आपण. ऑलमोस्ट एकशे चाळीस एकशे चव्वेचाळीस किलोमीटर मुंबईवरून. कुठून येतोय भाई, काय करतोय? खूप मोठा चॅलेंज आहे हा मुंबई गोवा हायवेवरती, म्हणजे इव्हन कुठल्याही रोडवर अपर डिप्परचा ऑलमोस्ट ब्लाइंड व्हायला होतं. एक मिनिट, मी लाईट्स चेक करतो. ॲक्च्युली पाऊस पडतोय ना मध्ये मध्ये, तर चिखलामुळे ते लाईट्स कव्हर होत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला विजिबिलिटी हवी तशी येत नाही आहे. ॲक्च्युली हा एक चॅलेंजच आहे माझ्यासाठी. तुम्ही लोकेशन बघू शकता, जी लोकेशन जिथे मी इन्स्टॉल केलं आहेत मिनी ड्रायव्हिंग लाईट्स. ॲक्च्युली जो चिखल उडतो ना तो डिरेक्टली लाईट्सवर येतो, त्याच्यामुळे लाईट्स कव्हर होतात आणि विजिबिलिटी कमी होऊन जाते. होपफुली आता थोडं बेटर वाटेल. हे सारखं सारखं करावं लागतं, थोडं थोडं थांबून पुढे. चला मग, ओके, आता बेटर आहे पहिल्यापेक्षा. ॲक्च्युली या लाईट्स खूप युजफुल आहेत, पण ते पावसामध्ये मला हा चॅलेंज आहे, इव्हन सर्वांनाच असणार हा चॅलेंज. हा व्हिडिओ थोडा लेंदी होतोय हे मला समजले आता, त्यासाठी खरंच सॉरी. तर मी विचार करतोय की हा व्हिडिओ आता इथे एंड करायला हवं, कारण रोड कंडिशन तशी ही खूप चांगली आहे पुढे. इव्हन हे सर्वांनाच माहीत आहे की एकदा आपण इंदापूर क्रॉस केलं की टुवर्ड्स महाड, इव्हन चिपळूणपर्यंत रोड कंडिशन खूप छान आहे. मध्ये परशुराम घाटाचं काम चालू होतं, त्यामुळे ते बहुतेक आता कंप्लीट झालेलं असेल. पण ओव्हरऑल जर तुम्ही रोड कंडिशन बघाल तर जवळजवळ सत्तर टक्के काम झालेलं आहे.
बघितलं ना आता विजिबिलिटी किती बेटर झाली आहे क्लीन केल्यावरती. हे अशी कशी बा-, गाडी चालवू शकतात यार, काय इंडिकेटर नाही काय नाही, डायरेक्ट येऊन लेफ्टला टाकली गाडी त्यांनी. मग इंडिकेटर कशासाठी आहेत? Chill, relax, relax Akshay, calm down. Indian mentality असं होतं. तर मित्रांनो, I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी येत राहतील. आणि, अ, तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये पण बोललो होतो, तुमचं गाव जर महाडच्या आसपास असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा कोणतं गाव आहे तुमचं आणि अजून काय एक्सप्लोअर करू शकतो त्या गावाला, हे देखील मला कमेंटमध्ये लिहून द्या. मला आवडेल कमेंट वाचायला. मला असं वाटतं की मला एक वॉटर ब्रेक घेण्याची जरूरत आहे. तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ इथे एंड करतोय, कारण तसंही ब्लॅकआउट झालं आहे पूर्ण आणि स्ट्रीट लाईट तर आपण नाहीच आहेत आपल्या इथे, त्यामुळे व्हिजिबिलिटी तर प्रॉब्लेम आहेच. तर I hope तुम्हाला आतापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.